श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद आहे हे ओळखण्यासाठी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये कितीतरी अनुकूल बदल करणं आणि संकटावर मात करणं, घरामध्ये शांतता आणि समाधान असणं, नशिबाची आपल्याला साथ मिळणं आणि आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार आणि शांती जाणवणं यासारखी लक्षणं जर तुम्हाला दिसू लागतील त्यावेळी तुम्हाला श्री स्वामी समर्थांचं नाव सतत तुमच्या मनामध्ये असेल, त्यांची सेवा करणं आणि त्यांच्या कृपेने सगळी अडचणी कमी होणं हे देखील एक महत्त्वाचा संकेत आहे. आणि यावेळी तुम्हाला हे ओळखायचं असतं की स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे आणि स्वामी तुमच्या पाठीशी आहे, त्यांची सोबत आहे, त्यांची साथ तुम्हाला आहे. अडचणीमध्ये नेहमीच स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्हाला प्रत्येक मार्गावरती काही ना काही संकेत नक्कीच मिळत असतात. तर याच त्या गोष्टी असतात ज्यावेळी तुमच्या आयुष्यामध्ये संकटावर मात करण्यासाठी तुम्हाला मार्ग सापडतो, घरामध्ये एक शांतता आणि एक समाधान नांदत असते आणि नशिबाची तुम्हाला प्रत्येक वळणावरती साथ मिळत असते. तुमच्या मनामध्ये नेहमी सकारात्मक विचार येत असतात. तर अशा वेळी तुम्हाला शंभर टक्के खात्रीशीर स्वामी पाठीशी असतात आणि स्वामींचा आशीर्वाद नेहमी तुमच्या डोक्यावर असतो. आपल्या या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्या अडचणीमधून आपण नेहमीच मार्ग काढत असतो. दररोज कितीतरी अडचणींना आपण तोंड देत असतो, सामोरं जात असतो आणि अशा वेळी आपल्या जीवनामध्ये अचानक बघा सकारात्मक बदल घडून येतात आणि अडचणी दूर व्हायला लागतात आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यशही मिळायला सुरुवात होते आणि मोठ्या संकटांमधून स्वामींच्या कृपेने आपण सहजपणे बाहेर पडतो आणि आपल्याला नेहमी सुरक्षित भावना वाटत असते. तर अशा वेळी आपल्या मनामध्ये शांतता, समाधान दिसते, आपल्या विचारामध्ये सकारात्मकता येते. त्यामुळे आपल्या जीवनातला जो तणाव असतो, आपल्या मनावरचा जो तणाव असतो तो कमी व्हायला लागतो. आपल्या कामामध्ये आपल्याला यश यायला लागतं आणि आपल्या नशिबाची साथ आपल्याला मिळायला लागते. आणि याच त्या गोष्टी असतात, हेच ते संकेत असतात ज्यावेळी तुम्ही स्वामी समर्थांच्या नावाचा, मंत्राचा जप करत असता आणि स्वामींचं नामस्मरण तुमच्या तोंडावर, तुमच्या ओठांवर आपोआप यायला लागतं. तुमच्या मनामध्ये स्वामींचं नामस्मरण आपोआप व्हायला सुरुवात होते. त्यावेळी तुम्हाला स्वामींविषयी प्रेमाची भावना निर्माण होते आणि अशा वेळी तुम्हाला नक्कीच स्वामींप्रती एक आदर निर्माण होतो. स्वामींची भक्ती तुमच्याकडून खरी खऱ्या पद्धतीने व्हायला सुरुवात होते. अशा वेळी प्रत्येक अडचणीवर तुम्हाला मार्ग निश्चितच सापडायला सुरुवात होते आणि तुमची भक्ती ही खऱ्यापर्यंत ही तुमची भक्ती ही स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचत असते. आणि तुम्ही ज्या काही प्रार्थना स्वामींना करत असता, विनंती करत असता, तुमचे प्रश्न सोडवण्याची विनंती करत असता, मार्ग सापडण्याची विनंती करत असता, तर या सगळ्या गोष्टी स्वामींपर्यंत निश्चितच तुम्हाला पोहोचत असतात आणि त्यांचं दर्शनही तुम्हाला नक्कीच घडत असतं. कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये स्वामी तुम्हाला मार्गदर्शन करत असतात आणि त्यांचं दर्शन तुम्हाला पावलोपावली देत असतात. तुमच्या आंतरिक स्तरावर जेव्हा शांती आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रकाश जाणवतं त्यावेळी स्वप्नांमध्ये देखील तुम्हाला नक्कीच स्वामींचं दर्शन होतं आणि काही ना काही संकेत तुम्हाला ते निश्चितच देत असतात. आणि बघा मित्रांनो, त्यावेळी तुम्हाला फक्त लक्षपूर्वक हे संकेत ऐकायचे आहेत किंवा बघायचे आहेत. ऐकण्यातही येतील किंवा बघण्यातही येतील असा साक्षात्कार तुम्हाला नक्कीच होईल. जर तुम्हाला यापैकी अनेक लक्षणं जर तुमच्या जीवनामध्ये दिसत असतील तर तुम्ही असं समजू शकता की स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे आणि हे संकेत तुमच्या जीवनामध्ये असा बदल घडवण्यासाठी, असा चमत्कार घडवण्यासाठी आणि तुम्हाला योग्य मार्गावर घेऊन जाण्यासाठी नेहमीच तुमच्या पाठीशी आहेत आणि तुम्हाला समर्थपणे साथ देत आहेत. मित्रांनो, जेव्हा गुरु शिष्याची परीक्षा घेतात तेव्हा तो उत्तीर्ण झाला की त्याच्यावर कृपेचा वर्षाव करतात. पण अनेक भक्तांना असा प्रश्न पडतो, आम्ही स्वामी कृपेस पात्र आहे की नाही, आम्ही पात्र आहोत की नाही, किंवा गुरुकृपा झाली हे कसं ओळखायचं? त्यावर शंका निरसन करणारं उत्तर पर्य उत्तर तुम्हाला शेवटपर्यंत हे नक्कीच सापडत असतं. जसं घरातील इतर मोठी मंडळी आपल्याला लहानपणापासून संस्कार केलेले असतात आणि जसं आपल्याला त्यांनी मार्गदर्शन केलेलं असतं, एक उत्तम माणूस म्हणून आपल्याला घडवण्याचा प्रयत्न केलेला असतात आणि त्याचनुसार आपण आपल्या आयुष्यामध्ये ती गुणवत्ता रुजवलेली असते, ते संस्कार आपण रुजवलेले असतो, त्याचे धडे आपण घेतलेलं असतं आणि त्या मार्गावरती आपण चालायचा प्रयत्न करत असतो. सकाळ संध्याकाळ देवाची प्रार्थना करणे, बाहेरून घरात आल्यानंतर हातपाय धुतल्याशिवाय घरात वावरायचं नाही, देवाची प्रार्थना करणे, घरातील मंडळांचा मान सन्मान राखणे, आदर करणे, बाहेरून आल्यानंतर दारामध्ये चप्पल व्यवस्थित ठेवणे, अशा या बारीक सारीक गोष्टी, या छान छोट्या मोठ्या धर्माच्या गोष्टी आपण लहानपणापासूनच शिकत आलेलो असतो आणि यातूनच आपण घडत असतो. आणि हेच ते संस्कार असतात जे आपल्यावर होत जातात आणि ते पुढेही आयुष्यभर आपल्याला कायमस्वरूपीच आपल्यासोबत राहतात. अगदी त्याचप्रमाणे आपली जी रोजची नित्यकर्म असतात ना, आपण जी काही देवाची पूजा अर्चना करतो, भक्ती करतो, श्रद्धेनं देवासमोर नतमस्तक होतो, ह्या सगळ्याचा परिणाम ना आपल्या वाचेवर, आपल्या स्वभावावर, आपल्या बोलण्यावर, आपल्या दृष्टिकोनावर, आपल्या विचारावरती, एकंदरीत आपल्या आयुष्यावरती होत जातो आणि त्यातूनच आपण एक चांगला व्यक्ती म्हणून घडत असतो. आपण देवासमोर केलेली जी काही उपासना असते ते आपल्याला चांगल्या वाईट गोष्टीची परीक्षा करायला शिकवत असते. आपण त्यातून काय घ्यायचं किंवा काय सोडायचं याचं ज्ञान आपल्याला येत जातं. योग्य संधी मिळून त्याचं आपल्याला चीज करता येणं म्हणजेच आयुष्य मार्गस्थ करणं असतं.
आपल्यामध्ये ही हीच गुरुकृपा आहे. आणि या उद-, याचा उद्देश हा असतो की या सगळ्या चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत गेल्या, या सगळ्या चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये पार पडल्या, तर हीच ती स्वामींची गुरुकृपा असते. ही गुरुकृपा एखादी वस्तू नाहीये की ती मिळाली, आपल्याला सोबत आपले गुरु निरंतर असल्याची ही एक जाणीव आहे. आणि हे आपल्याला पावलोपावली आपल्या आयुष्यामध्ये असे कितीतरी चढ उतार येत असतात, त्यावेळी आपल्याला आपले गुरु निरंतर आपल्या सोबत असल्याची जाणीव ही निश्चितच होत असते. आपल्या मनामध्ये सद्गुरूंची पूजा, नामस्मरण करावे हा विचार येणं, दुसऱ्यांना मदत करायची बुद्धी होणं, आपल्या कुटुंबाप्रती आपली असलेली कर्तव्य जबाबदाऱ्या पार पाडणं आणि त्याची जाणीव सतत मनात असणं, पैशाचा योग्य विनियोग करणं, त्याचा दुरुपयोग न करणं, ही गुरु ही गुरुकृपा नाही आहे तर अजून काय आहे? गुरुकृपा हाच अनुभव आहे. ती एक सरळ भावना आहे जी आपल्या मनामध्ये सतत एक फुंकर घालणारी असते. कुणीतरी आपल्या सोबत सतत आहे आणि आपली काळजी घेत आहे असं आपल्याला ज्यावेळी वाटत असतं, त्यामुळे मला कधीही एकटे भावना एकटेपणाची भावना निर्माण होत नाही. ही भावना म्हणजेच गुरुकृपा असते, हे नेहमी लक्षात घ्या. आणि गुरुकृपेचा आशीर्वाद, स्वामींचा आशीर्वाद नेहमीच तुमच्या सोबत असेल हे त्याचंच एक प्रतीक आहे. आपल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत आहेत ना, संकट, अडचणी, समस्या आल्या तरी आपल्याला त्यातून मार्ग मिळत आहे, अडचणी दूर होत आहेत, ही गुरुकृपाच आहे. आपली रोजची नित्यकर्म करत असताना आपली साधना, भक्ती, उपासना, आपली मानस पूजा सर्व काही सातत्याने चालू ठेवावं आणि आपण त्यांना क्षणभरसुद्धा विसरत नाहीये. तसं आपल्या आपल्या भक्तांना आपण विसरत नाही. जसं स्वामी आपल्या भक्तांना विसरत नाही तसं आपणही आपल्या रोजच्या नित्यकर्मातून स्वामींचं नामस्मरण करायलाही कधी चुकू नये आणि विसरूही नये. आणि आपल्या आपण जो विश्वास दाखवलेला असतो, स्वामींवरती विश्वास जो ठेवलेला असतो, नेहमी आपण शुद्ध भावनेने ठेवावं आणि त्याच्यावरती शंका कुशंका कधीच मनात आणू नयेत. परमेश्वर माणसातच आहे, त्यामुळं दोन तास देवदेव करायचं आणि लोकांना त्रास देऊन वाईट वागायचं, अशा लोकांचं आयुष्य बघा, कारण त्यांचं कुणीच नसतं ना, ते देवाचे होतात ना माणसातले होतात.